नरम आहे का तो?
मग काय?
हा.
मग काय?
Khopoli Sazgav जत्रेमध्ये आता जस्ट पोहोचलो मी. रोड आहे, काय गाड्या पण समजत नाही. तर मित्रांनो, चला रिटर्न होऊया. मॉर्निंग, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉग. तर आज मी Sazgav जत्रा बघणार आहे, तुम्हाला दाखवतो आज साजगावची जत्रा. तर चला जाऊया, बघूया मस्तपैकी कसं भरलाय कसं नाही. मंगळवार का काहीतरी आहे, मला पण माहीत नाही एवढं लक्षात. आणि आज बेकार सीन झाला मित्रांनो, एक छोटासा असा डॉग आहे, तर त्याने माझी चप्पल पूर्ण आज चिवडून चिवडून पूर्ण काय पूर्ण तोडून टाकली. आणि मला बघ कशी चपलीने लावले, तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, ही माझी पोळी आहे, भंगार झाले आणि ती या चपलीवर मला जायला लागेल साजगावला. मला नवीन चप्पल घ्यायला लागेल. मी पोहोचलोय आता या आमच्या गावाच्या खाली पठारावर. तर बघू शकता आमच्या इकडचा पाठीमागे मी तुम्हाला दाखवतोय. बघू शकता मित्रांनो, किती सुंदर दिसतंय निसर्ग. तर गाईज, माझी गाडी शॅटवर पार्किंग आहे, पार्किंग. तर मी गेलेलो कामावर, कामावरून मी आलो नाईट करून. तर आज जाऊया Sazgav जत्रा मस्तपैकी बघू. मित्रांनो, मी गाडी लावलो इथे शॅटवर. मित्रांनो, पोहोचले मी आता आपल्या गाडीजवळ. पोहोचले मी आता कोशण्यावर, बघू शकता. तर चला जाऊया आपण, पहिला जाऊया डीमार्टकडे. डीमार्टमधून आपण मला चप्पल घेऊ द्या, आपण जाऊया Sazgav जत्रेकडे. पोहोचले मी आता डीमार्टमध्ये, चला आतमध्ये जाऊया. बघू शकता ही चप्पल घेतली मी. तर चला जाऊया आता जत्रेकडे. पोहोचलो मी आता चार पाट्यावर. चार पाट्या मी इथे सिग्नल बसवले, तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता, हे बघा, या साईडला पण चार सिग्नल बसवले चार पाट्यावर. तर आपल्याला जायचं आहे ह्या रस्त्याने. मित्रांनो, बघू शकता मी पलसदरीच्या म्हणजे पुढं आलो इथे. चला जाऊया. मी थोड्या वेळात पोहोचणार आहे डोलालीमध्ये, तिथून आपण निघूया. छोटासा रोड आहे, काय गाड्या पण समजत नाही. मी आता पोहोचलो इथे हवेवर, बघू शकता. Sazgav. हा. या रोडने जायला आपल्या मित्रांनो. तर चला जाऊया.
हा भार सोसना.
तर बघू शकता मित्रांनो, पोहोचलोय मी आता इथे. काय आता मी जस्ट Khopoli Sazgav जत्रेमध्ये आता जस्ट पोहोचलोय मी. तर बघू शकता माझ्या पाठीमागं आता इथून एंट्री आहे. तर जाऊया एंट्री मध्ये जाऊया आतमध्ये. हे बघू शकता किती भर, तर बघू शकता मित्रांनो किती भरले Jatra. हे बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो इथे मिठाईचं दुकान पण आहे. तर चला जाऊया. खूपच सुंदर. बघू शकता मित्रांनो इथे ख्रिश्चन पण आहेत. काही आपल्या गाडी बिडी लावायला. हे बघू शकता मित्रांनो किती ख्रिश्चन आहेत. मित्रांनो चला जाऊया पुढे, कसं काय सीन आहे ते पण बघूया, कसं काय भरले ती Jatra बघूया. एकदा मित्रांनो आत्ताचे दुकान लागतात, हे बघू शकता. इकडे ह्या बाजूला मिठाईचं दुकान. तर चला जाऊया पुढे. बघू शकता मित्रांनो आता काय नाही, संध्याकाळी भरपूर भरते मित्रांनो. मला काय टाइम भेटत नाही, माझी नाईट शिफ्ट लागली म्हणून. तर बघू शकता दिवसाची Jatra कशी दिसते, सगळे पाळणे बंद आहेत. तर चला आपण जाऊया इकडे. सकाळी सकाळी जत्रेमध्ये कोणच नाही मला दिसलं मित्रांनो. तर मित्रांनो कानातली बांगड्या बिंगड्या सगळे एकदम सस्त्यामध्ये होतं Sazgav जत्रेमध्ये. खूपच सुंदर, खूपच हाय क्वालिटीज आणि खूपच ब्रँड असे वस्तू होते मित्रांनो. कुठलाही प्रोडक्ट फक्त 10 रुपये मुलींसाठी सेल लागलेलं होतं मित्रांनो. तर बघू शकता खूपच सुंदर असे हाय क्वालिटीचे होते. तर बघा किती सुंदर आहेत. नाही नाही ये हा ये 100 रुपये. नहीं नहीं ये चाहिए. हा हा.
काय गागाला काटा आला तर बघ कसं करतात.
तर मित्रांनो सिंहाचे मुकुट लागलेले होते या बाजूला बघू शकता. आणि चला इकडे मस्तपैकी हिंडूया, जाऊया पुढे मस्तपैकी जत्रेमध्ये एन्जॉय करूया. तर हे बघू शकता मित्रांनो या बाजूला हे काय करते. चला आता पुढे जाऊया. रात्रीचे भरपूर भरते मित्रांनो, मला टाइम नाही, नाही तर मी आलो असतो. हे बघू शकता खेळणी बिळणी भरपूर आहेत. ऑल घड्याळ 100 प्राईस मित्रांनो, फक्त 100 रुपये, ओनली 100 रुपये फक्त. तर चला जाऊया पुढे. शकता मित्रांनो इथे बॅगिंगचा शॉप पण आहे, रेनकोट आहे, रेनकोट आहे, सगळं आहे.
गाड्या पण फिरतात. हे बघू शकता मित्रांनो, थंडीसाठी जॅकेट. मोठा पाळणा चालणार, त्याची रिपेरिंग चालू आहे. हे बघू शकता, रात्री चालू होते तो आणि सगळे पाळणे रात्री चालू होतात. शकता दिवसाचे एक पण पाळणा चालू नाही, सगळे पाळणे बंद आहेत. आणि हा लास्ट स्टॉक आहे. तर चला, बघू शकता मित्रांनो, ग्लासेस बिलासेस आहेत आणि वरल्या बाजूला पण भरलेलं आहे मंदिराकडे. तर बघू शकता, इथे एक 50 रुपये शेल लागलेला आहे ग्लास बसवायला मोबाईलसाठी. हेडकॅप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, बारके पोरांचे पण आहेत, बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता, थंडीसाठी जॅकेट पण आहेत. हे बघा, बारके पोरांचे पण आहेत. तर चला जाऊया पुढे. हे बघू शकता मित्रांनो, पोरींसाठी मेकअपसाठी सामान. तर मित्रांनो चला रिटर्न होऊया. हे भरपूर ऊन पडलंय, मला पण ऊन लागलंय. तर चला जाऊया. हे बघू शकता मित्रांनो, पाळणे चालू झाले बारके पोरांचे. तर मित्रांनो जाऊया पुढे. तर मित्रांनो माझे मित्र भेटलेले जत्रेमध्ये. तर मित्र तुझं नाव काय?
नितेश पाटील.
नितीश पाटील भेटलेलं मला. तर बघू शकता Sazgav मध्ये. तर चला भेटूया नंतर.
All the best.
तर मित्रांनो जाऊया आपण घराकडे मिठाई बिठाई घेऊन मस्तपैकी जाऊया. आता निघूया थोड्या वेळात. तर चला. तर मित्रांनो तुम्हाला मी जाता जाता पूर्ण Sazgav असं दाखवून जातोय, मस्तपैकी एन्जॉय करत जाऊया आपण, बाहेर पडूया. तर चला जाऊया. अर्धा मिक्स करा, मिक्स. मित्रांनो आता पब्लिक वाढत चालले, बघू शकता भरपूर पब्लिक येते या बाजूने, हे बघू शकता. की पोरं कशी पोपेट वाजवतात जत्रेमध्ये, फुल एन्जॉय करतात शाळेतले पोरं तिथलेच. तर बघू शकता बारके पोरं कशी पोपेट वाजवतात.
तर मित्रांनो, तुमच्या आयटमसाठी कानातले झुमके सगळं काही एकदम स्वस्त्यामध्ये भेटेल.
काळजाचं पाणी पाणी.
तर मित्रांनो, पब्लिक जमत चालले, बघू शकता. हे बघू शकता मित्रांनो, सापशिडी लागलेली आहे आपल्याला. मित्रांनो, बघू शकता इकडे या बाजू सगळे खेळणे आहेत, खेळू शकता तुम्ही. हे बघू शकता, सगळे तेच लावलेले आहेत. तर चला जाऊया. तर चला मित्रांनो, जाऊया बाहेर. तर आता मी निघालो बाहेर, जाऊया आता. चला जाऊया आता घरी. मित्रांनो, हा रोड जातोय Khopoli साईडला, तर आपल्या जायचं आहे ह्या साईडला. तर चला जाऊया. मित्रांनो, तुम्हाला Sazgav ची जत्रा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.